मस्त आज गावाकडे आलोय आणि आता आम्ही करवंद शोधण्यासाठी मी आणि माझा मित्र डोंगरावरती चाललोय. स्वतः करवंद शोधायला आलोय आम्ही आणि बघतोय कुठे मिळतात का. एक झाड मिळालंय इकडे, तो गेलाय तिकडे, बघूयात आता तिथं करवंद मिळतात का. शक्यतो एवढ्या लवकर येत नाहीत, पण let see, बघूयात जर मिळालं तर. आहे का? अरे अरे नसते रे एवढ्या लवकर. ए, अरे आलेत रे. एक एक आठवडा ना, एक महिना का पंधरा दिवस. अरे आलेत रे, एक पण नाही पिकलं का? आलेत रे, आलेत आलेत. हे काय इथे करवंद आलेत. आणि आता हे असतंच म्हणजे करवंदाचं झाड आणि याच्यामध्ये करवंद असतात, परंतु या झाडाला खूप काटे असतात. जेव्हा आपण करवंद काढतो खूप जोरात असतात, एक काळजीपूर्वक काढावं लागतं. त्यामुळे आम्ही पूर्वी खूप काढायचो, त्याच्यामुळे फार डेंजर काटे असतात, ते भयानक लागतात. सो बघूया आता या झाडाला, हे आहे करवंदाचं झाड, पण या झाडाला तर काही नाही येत. आता बघूयात पुढे जाऊन कुठे मिळतात का, पण आज करवंदच बघायचे. ऍक्च्युली तुम्हाला दाखवतो की किती ओसाड डोंगर आहे हा. असा इकडे डोंगर आहे आणि आता इकडे डोंगरावरती आलं असं ओसाड डोंगर आहे आणि हे जाळलेलं आहे बहुतेक. हा वरती पण बघावं लागेल, पण गाडी तिकडे कोपऱ्यात लावली रे. हम्म आहे रस्ता, आणू शकतो इकडे पण. हे काय असं, पण नाही वाटत आहे वरती पण असेल म्हणून, वाटत नाही वरती असेल म्हणून. बघूया, थांब, गाडीच घेऊन जाऊ, आहे मोठा रस्ता, येऊ शकतो. आता पुढे बघूयात, कारण की हा सगळा जाळलाय डोंगर, काय नाही इथं. सो आता इथं तर काही मिळालं नाही, बघूयात पुढे जाऊन. पण आज बघूयात कुठे मिळतात. शक्यतो एवढ्या लवकर नाही येत करवंद, पण आम्ही ट्राय करतोय की कुठे मिळतात का. सो चला, काय रोड दिसतोय पावसाळ्यात त्याच्यापेक्षा कडक दिसत होता ना.
हम्म, एकाच सगळं रोड होतं ना.
पावसाळ्यात आलं वाटतं आपण
इकडं ग्राउंड बनवलं.
पुढे. होय, अरे
पहिलं अख्खं खडकाळ होते. आम्ही इथं टुर्नामेंट टुर्नामेंट खेळायला यायचो आम्ही इकडं.
पीच केले तिथे, ते काय स्टंप वगैरे, ते काय पोर वगैरे मस्त लॉन वगैरे लावून केलंय त्यांनी.
आता ग्राउंड केलंय.
ॲक्च्युली आम्ही तिथून पुढे आल्याच्या नंतर आम्ही सगळा व्हिडिओ तर शूट केला, कारण की हा खराब रस्ता होता आणि पूर्ण धूळ होती आणि एकदम डोंगरावरती जाऊन आम्ही अडकलो. त्यानंतर आम्हाला अजिबातच कुठेच जायचा रस्ता माहीत नव्हता. आणि इथे याच्यासाठी मी आवाज देतोय की तिथे गेल्याच्या नंतर आमच्या माईकला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आमचा माईक चालत नव्हता. त्यामुळे मी बॅकग्राऊंडनी व्हॉइस देतोय आणि इथे काय झालं ते सांगतोय. इथे ॲक्च्युली आम्ही वरती रस्ताच सापडत नव्हता, त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी इथे थांबलो होतो आणि विचार करत होतो की कसं जायचं, कारण की पूर्ण धूळ होती, काहीच रस्ता दिसत नव्हता पुढे. त्यामुळे कुठून जायचं, कसं जायचं हा आमचा इथे विचार चालू होता. पण आणि समोरून कुठली गाडीही येत नव्हती आणि एकदम डोंगरावरती पूर्ण झाडी वगैरे होती आणि त्या झाडीतून रस्ता काढत आम्ही वरती गेलो होतो आणि एकदम डोंगराच्या टोकाला अडकलो. मग इथून आमचं डिस्कशन चालू होतं की आता खाली कसं जायचं, म्हणजे पुढच्या साईडनी गेलं तर रस्ता कुठे जात होता माहीत नव्हता आणि मग मागे परत जायचं तर परत खूप लांब होतं आणि रस्ता खराब होता, त्याच्यामुळे काहीच कळत नव्हतं. हा मित्र वरून दाखवायचा इकडे जाऊयात तिकडे जाऊयात, परंतु एक्झॅक्टली जायचं कुठे आणि काय मॅप पण, आणि सगळ्यात महत्त्वाचं वरती गेल्यानंतर आमचं नेट बंद झालं, त्याच्यामुळे आम्हाला कुठून कसं जायचं काहीच कळेना आणि तिथे विचारावं तर कोणी माणूसच नव्हतं. मग तिथेच आम्ही बरा वेळेस बराच वेळ तिथेच थांबलो की काय करायचं, परंतु ठीक आहे म्हटलं दुपार. मग ते मगाशी म्हणल्याप्रमाणे इथं आंब्याचं झाड दिसलं आणि आम्ही मस्त आंबे पाडत बसलो, म्हणजे कैऱ्या, कैरीचं झाड होतं आणि आम्हाला कैऱ्या काढायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही वरती मस्त कैऱ्या पाडत बसलो झाडाच्या आणि बऱ्याच कैऱ्या होत्या. आणि बऱ्याच दिवसानंतर लहानपणीची आठवण जागी झाली की दगड मारून काठी मारून कैऱ्या पाडणे वगैरे. पण बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर आम्हाला कैरी काय पडत नव्हती. त्यानंतर आम्ही तिथलं लाकूड घेतलं आणि त्या लाकडाने मारत होतो, तरी काय पडेना. शेवटी लाकूड अडकलं आमचं वरती, मग आम्ही दगडाने मारत होतो, परंतु ते काय कैऱ्या काय पडत नव्हत्या. त्यामुळे आणि आम्हाला तिथे गेलं तर आम्हाला असं होतं की आम्हाला एकतरी कैरी काढायची, त्यामुळे खूप प्रयत्न केले. मग शेवटी माझ्याच्याने काही झालं नाही. मग एक मित्र होता, त्यांनी पण नंतर सुरुवात केली आणि तो पण नंतर दगडी मारायला लागला वरती. सो खूप दगडी मारल्याच्या नंतर काही कैरी पडेच ना. मग त्यानंतर आमच्या लक्षात आलं की चला काही नाही तर आपण कमीत कमी करवंदावरती फोकस करूया. करवंद खायला गेलो, करवंद पण कमीच आणि त्यात काही खराब होते. त्यानंतर मग मला दगड मारून मारून कंटाळा आला, त्यामुळे नंतर मग मित्र म्हटलं की आता मी पण येतो. त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या गोष्टी ठेवल्या आणि तो पण हे मारायला आला, दगड मारायला आला. आणि फायनली हे करवंदाचं झाड, म्हणजे करवंदाची जी झाडं असतात त्या वाट झाडांना बऱ्यापैकी काटे असतात. सो हे ते झाड आहे आणि या झाडाला आम्हाला फायनली करवंद मिळाली.
एवढ्यासाठी ज्याच्यासाठी एवढं लांब आलो.
आणि मग इथे आल्यानंतर मग आम्ही करवंद वगैरे बघत होतो आणि मग करवंद काढायला सुरुवात केली. तर जास्त नाही, आम्हाला इथे एक आठ दहाच करवंद मिळाले, कारण करवंदाचा सीझन अजून यायचा होता. म्हणजे करवंदाच्या सीझनला अजून साधारणपणे एक महिना आहे जवळपास, म्हणजे वीस ते पंचवीस दिवस आहेत अजून. बऱ्यापैकी झाडांना कच्चे करवंद होते, त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न वगैरे केले तर आम्हाला थोडेसे करवंद मिळाले. मग ते करवंद आणि नंतर मग आम्ही कैरी पाडली होती, त्याच्यामुळे मग आम्हाला ही सुरुवातीचीच कैरी होती जी आधीच पडलेली होती, त्याच्यामुळे आम्ही कैरी पाडण्याचा प्लॅन करत होतो, पण करवंद मिळाली आणि फायनली शेवटी आम्हाला ती पण मिळाली. सो बघूयात. मग नंतर आम्ही निघालो आणि नंतर विचार केला की आले त्या रस्त्याने परत रिटर्न जाऊया आणि त्याच रस्त्याने आम्ही परत रिटर्न येण्यासाठी निघालो. मग फायनली आम्हाला गाव मिळालं. मग तिथे पाणी वगैरे घेतलं आणि शांतपणे एका ठिकाणी रोडच्या कडेला थांबून पाणी पित बसलो. तेवढ्यात आम्हाला हे चाफ्याचं झाड दिसलं.
चाफा मागे मस्त चाफ्याचं झाड आहे आणि मस्त आम्ही असं इकडे फिरतोय. आता बराच वेळ झाला आहे इकडे <laughs> डोंगरामध्ये फिरून फिरून. सो आता वाजतायत साडेपाच सहा वाजतायत. सो आता निघूयात घरी, कारण की खूप टाइमपास केला. ॲक्च्युली आज काही काम नव्हतं, त्याच्यामुळे इकडे टाइमपास करतच फिरत होतो. परंतु इकडे तिकडे फिरण्यापेक्षा डोंगरावरती फिरूयात वगैरे असा प्लॅन होता आमचा. मस्त दिसतं चाफ्याचं, पण सडनली आम्हाला जाताना इथं मस्त चाफ्याचं झाड दिसलं आणि वास फार मस्त येत होता. सो त्यामुळे इकडं आतमध्ये आलो आम्ही. आ
काहीतरी बसत असेल इथं बहुतेक.
हां बसत असेल म्हणजे खड्डा.
हे बघ की एवढं हे बाहेर टाकलं इथं.
<laughs> त्यामुळे सो आलो इकडे. सो चला आता जाऊयात घरी. बऱ्यापैकी हे केलं, करवंद खाल्ली, मस्त कैऱ्या खाल्ल्या आणि मस्त जो शेतात फिरायचा असतो किंवा डोंगरावर फिरायचा जो आनंद असतो ना, तो आज दिवसभर घेतलाय. मस्त दगडांनी कैऱ्या पाडल्यात, धुळीमध्ये खेळलोय, उन्हामध्ये फिरलोय, सगळं केलंय आज. मस्त असा एन्जॉय केलाय आज. आणि आता मग आता वाजतायत साडेपाच सहा वाजतायत. सो आता निघूयात घरी आणि बघूयात. सो हा मस्त असा काहीतरी गावाकडे टाईपचा ब्लॉग होता, तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सो असंच जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही असं फिरत असतो. सो बघूयात आता हा ब्लॉग इथे एंड करूयात आणि निघूयात घरी. आणि हे लोकेशन ॲक्च्युली म्हणजे मावळामध्ये होतं, म्हणजे पुण्यापासून साधारणपणे चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावरती हे लोकेशन आहे. आणि म्हणजे पी सी एम सीमध्ये म्हणजे आम्ही वाकडमध्ये राहतो, सो तिथून हे साधारणपणे तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पवना नगर म्हणजे pavna damच्या इकडे येतं, पण तेवढं पण लांब नाही आहे. मावळ साईडला आहे, म्हणजे ताम्हिणी घाटाच्या जवळ इकडे, तर त्या साईडला हे लोकेशन आहे. सो आज मस्त दिवसभर इकडे एन्जॉय केला आणि मस्त मजा वगैरे केली. सो आता चला जाऊयात आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. So bye.